Harshvardhan Sapkal यांच्या वाढदिवसानिमित्त सामाजिक उपक्रम, शालेय विद्यार्थ्यांना शालेय साहित्य आणि दिव्यांगांना तीन चाकी सायकल वितरण. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या वाढदिवसानिमित्त महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे सरचिटणीस किशोर बोरकर यांच्या पुढाकाराने नवाते नगर येथील संत गाडगेबाबा विद्यालयात समाज उपयोगी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्य आणि दिव्यांगांना तीन चाकी सायकलचे वितरण करण्यात आले. कार्यक्रमाला माजी राज्यमंत्री डॉक्टर सुनील देशमुख, दैनिक Vidarbha Matadar वृत्तपत्राचे संपादक तसेच शाहू फुले आंबेडकरी विचारवंत दिलीप एडतकर, कार्यक्रमाचे आयोजक आणि संस्थेचे संचालक Kishor Borkar, doctor B R Deshmukh, Bhaiyasaheb Nital, प्राध्यापक सुजाता झाडे, राजाभाऊ चौधरी, समीर जवंजाळ, वैभव देशमुख यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. हर्षवर्धन सपकाळ यांच्या वाढदिवसानिमित्त मोठमोठे फलक आणि जाहिरातींवर खर्च करण्याऐवजी हा खर्च गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्य आणि दिव्यांगांना तीन चाकी सायकलींच्या वितरणासाठी वापरण्यात आला. याबद्दल डॉक्टर सुनील देशमुख यांनी किशोर बोरकर यांच्या सामाजिक दायित्वाची प्रशंसा केली. किशोर बोरकर यांनी हर्षवर्धन सपकाळ यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देताना सांगितले की हर्षवर्धन सपकाळ हे राजकारणात असले तरीही त्यांचे दैनंदिन आचरण आध्यात्मिक, गांधीवादी, सहिष्णू आणि संवेदनशील आहे. सपकाळ हे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आणि संत गाडगे महाराज यांच्या विचारसरणीचे समर्थक असून महात्मा गांधीचे अनुयायी आहेत. यावेळी दिलीप एडतकर यांनीही सपकाळ यांना उदंड आयुष्य आणि सुख समृद्धीच्या शुभेच्छा दिल्या. तसेच वाढदिवसाच्या पारंपरिक खर्चाला फाटा देऊन गरजूंना मदत करण्याच्या किशोर बोरकर यांच्या उपक्रमाचे कौतुक केले.